गणपती बाप्पाच्या आगमनाचे चैतन्य हिंगोली शहरात फुललेलं आहे. बाजारपेठा सजलेल्या आहेत. विविध रंगीबिरंगी सजावटींच्या वस्तूंनी गांधी चौक भागात गणपती बाप्पांच्या मूर्त्यांचे दुकान सध्या फुलून आल्याचं दृश्य पाहायला मिळत आहे. आज सकाळपासूनच मूर्ती खरेदीसाठी गणेश भक्तांनी गर्दी केलेली आहे. छोट्या मोठ्या अनेक प्रकारच्या मूर्ती बाजारात विक्रीस आलेल्या आहेत. त्याचबरोबर प्रसादाचे साहित्य, गुळ फुटाणे, लाडू, मिठाई, मोदक, सजावटींचे मखर, मंदिरे, हार, फुले, लाइटिंग, पताके, रांगोळी, अगरबत्ती, धूपबत्ती आणि इतर आकर्षक वस्तू बाजारात उपलब्ध आहेत. विशेष म्हणजे लहान चिमुकल्यांनी बाजारपेठा सध्या गजबजून गेलेल्या आहेत. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी राजू गवळी यांनी.
भारत देशामध्ये विविध जाती धर्माचे लोक राहतात आणि त्याच पद्धतीने भारत देशामध्ये सर्व धर्मांचे सण उत्सव जे आहेत सर्व धर्मीय दरवर्षी आनंदाने साजरे करत असतात. त्याचाच भाग म्हणजे हिंदू धर्मातील महत्त्वपूर्ण सण उत्सव समजणारा गणेश उत्सव आहे आणि याच गणेश उत्सवाची वाट जी आहे प्रत्येक गणेश भक्त आतुरतेने पाहत असतो आणि त्याच दिवसाची आज उजाडलेली आहे आणि त्या गणेश गणरायाचं आगमन आज होत आहे. तर आपण पाहू शकता बाजारपेठ जी आहे ती पूर्ण सजलेली आहे. गणेश भक्त जे आहेत गणपती बाप्पाचं आगमन होत आहे, त्यानिमित्त गणरायांची मूर्ती खरेदी करत आहेत. हर्ष उल्हास आहे गणपती बाप्पाच्या आगमनानिमित्त. आपल्यासोबत काही गणेश भक्त आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात. आगमन होत आहे, दादा काय वाटतंय, काय प्रतिक्रिया, काय सांगाल?
गणपती बाप्पा मोरया. खर तर आजपासून सर्व बालकांसाठी, थोरा मोठ्यांसाठी गणेश उत्सवाचा सण सुरुवात होत आहे आणि मागच्या वर्षापासून प्रत्येक जण गणपतीच्या आगमनासाठी आतुर असतो आणि आजपासून हा गणपती उत्सव साजरा होत आहे. जनतेला एक आव्हान आहे की आपण हा गणपती उत्सव चांगल्या प्रकारे आणि शक्य जेवढं होईल तेवढं पर्यावरणपूरक गणपती उत्सव साजरा करण्याचा आपण प्रयत्न करूया करूयात आणि लहानपासून लहानांपासून थोरापर्यंत हा उत्सव शांततेने पार पाडूयात असा आपण सर्वांनी प्रयत्न करूया.
गणरायांचे आगमन होत आहे, आपली काय मनोकामना असेल गणरायांकडे यावर्षी?
यावर्षी खरं तर हिंगोली जिल्ह्यात तुम्ही परिस्थिती पाहिली की आताच पूर परिस्थिती निर्माण झाली, अतिवृष्टी झाली. गणरायाला एक साकडं आहे की हा जो बळीराजा आहे, बळीराजाला त्याच्या इच्छेप्रमाणेच अशा प्रकारचं पीक यावं आणि त्याचं उत्पन्न भरभराटीस जावं अशी या ठिकाणी गणपतीच्या चरणी आम्ही सर्वजण प्रार्थना करत आहोत.
निश्चित आगमन होत होत आहे गणरायांना. गणेश भक्त सांगड घालत आहे. हिंगोली जिल्ह्यावरती जे काही नैसर्गिक आपत्ती आली होती, संकट आलं होतं, त्या संकटातून तोंड देण्यासाठी गणरायांना त्यांनी सांगड घातलेलं आहे. या शेतकरी राजावर, बळीराजावर जे दुःख आलेलं आहे त्याच्यातून तो सावरो आणि त्यांना संकटातून सावरण्यासाठी गणरायांकडे गणेश भक्तांनी सांगडं घातलेलं आहे. स्टार महाराष्ट्र, राजू गवळी, हिंगोली.
पेक्षा जसं गणेश उत्सव आपला दरवर्षी येतो आणि आपण बघितलं की कोविड नंतर जशी आपली लेअर होती त्यावेळेस आपल्याला आपला सेलिब्रेट करता आलं नाही. जे आपले रिच्युअल्स असतात आपण प्रामाणिकपणे पाहतो, जसं आपले हिंदू रिच्युअल्स आहेत तसेच आणि अं, जसं आपण सेलिब्रेट करतो तो आनंद आपल्या घरातही असतो आणि तोच आनंद आपल्याला बाहेर आपल्या परिसरातही दिसतो, आपल्या स्टेटमध्येही दिसतो आणि आपल्या डिस्ट्रिक्टमध्येही दिसतो. आणि नाही फक्त इंडियामध्ये आणि आउट ऑफ इंडिया पण आणि इंटरनॅशनल लेवलला पण आपण ग- गणेश गणेश चतुर्थी आणि त्यांचे दहा दिवस व्यवस्थित सेलिब्रेट करतो आणि हा आनंद दुगणित होतो. आणि आनंद दुगणित झाल्यानंतर आपल्याला जो उत्साह आपल्या स्वतः संचारतो तोच आनंद आपल्याला बाहेरही आपल्या स्वरूपात आणि आपल्या वागण्यातही दिसतो. Thank you. संकटकालीन अं, असं म्हणतात की ह्या संकट चतुर सॉरी संकट का- चिंतामणी आहे आपला, चिंतामणीच आपले सगळे चिंता हरून घेतो. आणि अं, माझं फक्त एवढंच मागणं आहे देवाला की अं, जो काही पुढे अं, अनर्थ येणार आहे तो टळून जावा आणि अं, जो काही आता जी परिस्थिती आहे ती अशीच राहू दे आणि याच्या पुढे जे काही होतील गोष्टी हानीच्या, मानहानीच्या किंवा मग कोणत्याही शारीरिक हानी किंवा ह्या आणि अं, जो काही आत- अं, त्या होऊ नये. आणि अं, जसं निसर्ग आपल्यावर अं, अं, वेळोवेळी अं, जसं दाखवतो त्याची अं, घृणा म्हणा किंवा मग अं, एक आघात म्हणून एक लँडस्लाइड्स होतात किंवा मग फ्लडिंग येते, त्या गोष्टी अं, व्यवस्थितरित्या होऊ दे आणि अं, सगळ्या गोष्टी व्यवस्थितरित्या होऊ दे होऊ दिल्यानंतर आणि फक्त लोकांचं निवारण कर आणि सगळ्यांना सद्बुद्धी दे आणि सद्बुद्धी दिल्यानंतर सगळ्यांचं अं, मनोगत जे काय आहे ते पूर्ण कर. बस एवढीच माझी इच्छा आहे.